नमस्कार कुक्कुटपालक बांधवांनो, Risingstar parbhaniच्या नवीन व्हिडिओमध्ये मी उदय लाड आता आपल्या सर्व कुक्कुटपालक बांधवांचे करतो मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. तर कुक्कुटपालक बांधवांनो, सध्याच्या कंडिशनचा हा सगळ्यात महत्त्वाचा व्हिडिओ की उन्हाळ्यात गावरान कुक्कुटपालनात गावरान कोंबड्यांसाठी खाद्य म्हणून आता गव्हाचा वापर 100% करूच नका. सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्त्वाची अपडेट, सध्याच्या कंडिशनचा हा सगळ्यात महत्त्वाचा व्हिडिओ की उन्हाळ्यात गावरान कोंबड्यांसाठी खाद्य म्हणून गव्हाचा वापर 100% करूच नका. मग गव्हामध्ये असं काय असते की ज्याच्यामुळे उन्हाळ्यात खाद्य म्हणून या ठिकाणी गव्हाचा वापर कोंबड्यांसाठी करायलाच नाही पाहिजे. आणि एवढ्यातून देखील जर आपल्यासारख्या कुक्कुटपालक बांधवांनी बळजबरीनं उन्हाळ्यात खाद्य म्हणून कोंबड्यांसाठी जर गव्हाचा वापर केला तर याचा दुष्परिणाम कशा पद्धतीनं होऊ शकते, याच्यामुळे कसं आणि किती प्रमाणात नुकसान होऊ शकते, जर याच्याबद्दल आपल्यासारख्या सामान्य कुक्कुटपालक बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर, तर आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर तिथं व्हिडिओला एकदा लाईक करा. इतर कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला एकदा शेअर करा. व्हिडिओला शेअर करण्यासाठी कृपया personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat यांसारख्या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर व्हिडिओची लिंक इथं एकदा शेअर करा. राहिले असेल आपल्यासारख्या कुक्कुटपालक बांधवांचं सबस्क्राईब करायचं तर सर्व कुक्कुटपालक बांधवांना आणि कास्तकार बांधवांना मी हात जोडून कळकळीची विनंती करतो की कुक्कुटपालक बांधवांनो आणि कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांना तर मी या ठिकाणी आपलं मानले आणि आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना बघा मी आपलंच मानणार. जर आपण देखील मला आपलं आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्यच्या ऑप्शनला टच करा. त्याच्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो.
तर कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा सगळ्यात महत्त्वाचा व्हिडिओ की उन्हाळ्यात गावरान कुक्कुटपालनात गावरान कोंबड्यांसाठी खाद्य म्हणून गव्हाचा वापर 100% करूच नका. मग उन्हाळ्यात गावरान कोंबड्यांसाठी आपण खाद्य म्हणून जर गव्हाचा वापर केला तर याचा दुष्परिणाम कसा होऊ शकतो, याच्यामुळे आपल्या गावरान कोंबड्या दगावू शकतात का, आणि जर गव्हाचा वापर करायचा नसेल तर त्याला पर्याय काय की ज्याच्यामुळे आमचा खाद्य खर्च वाढायला नको आणि आमच्या कोंबड्यांचं पोट भरायला हवं. या प्रश्नाचं आता आपल्या सर्वांना देतो सविस्तर वाचूक उत्तर. तर कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या समोर या व्हिडिओच्या रूपानं उत्तर सादर करणार. तत्पूर्वी आपल्या सर्व कुक्कुटपालक बांधवांसाठी आनंदाची वार्ता ही गावरान कुक्कुटपालनात आजवर सांगणारं, शिकवणारं, समजावणारं कुणीच नव्हतं, पण इथून पुढे मी आणि माझी टीम या ठिकाणी आपल्याला शिकवणार, समजावणार, सांगणार, म्हणजे उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन करणार. ज्याच्यामध्ये दर रविवारी संध्याकाळी 7 वाजता माझी ऑनलाईन ट्रेनिंग, त्यात पहिल्यांदा लेक्चर, मग वेदर बुलेटिन आणि सरते शेवटी प्रश्न उत्तरे. इतर दिवशी आपल्या मनातील सर्व प्रश्न जी असतील त्यांची उत्तरे आपण दुपारी 3 ते 8च्या दरम्यान लखन सर यांचा जो क्रमांक आहे 8421826262 यावर कॉल करून उत्तर मिळवू शकता. मग अशा परिस्थितीमध्ये आमची काम करण्याची जी पद्धत आहे त्यात 5 मुख्य उद्दिष्टे आहेत. नंबर 1, गावरान कोंबडी आणि गावरान पिल्लं यांचा खाद्य खर्च 80% कमी करून देणं ही आमची जबाबदारी. नंबर 2, आपल्या गावरान कोंबड्या आणि गावरान पिल्ले यांच्यावरती कसल्याही प्रकारचा आजार येऊच नये म्हणून त्यांचं लसीकरण कधी आणि कसं करायचं याबद्दल सखोल मार्गदर्शन. लसीकरण करून सुद्धा जरी आपल्या कोंबड्यांवरती व पिल्लांवरती कोणता रोग व आजार आला तर त्याला तात्काळ ओळखून कोणता उपाय आणि इलाज करायचा याबद्दल मार्गदर्शन की ज्याच्यामुळे आपल्या फार्मवरील कोंबडी व पिल्लांचा मृत्यूदर कमी राहू शकेल. नंबर 3, गावरान कोंबड्यांचं व पिल्लांचं शत्रू पक्षी व शत्रू प्राण्यांपासून सोबत उन्हापासून, थंडीपासून, पावसापासून, अवकाळी पावसापासून, वादळ वाऱ्यापासून, गारपिटीपासून संरक्षण होण्यासाठी गावरान कोंबडीला व पिल्लांना आदर्श शेड हवा असतो. मग हा आदर्श व मजबूत शेड कसा तयार करावा, किती पिल्लांसाठी, किती कोंबड्यांसाठी किती जागा लागेल, कमीत कमी भांडवलात व कमीत कमी जागेत आदर्श आणि मजबूत शेड कसा तयार करायचा याबद्दल सखोल मार्गदर्शन आम्ही आपणास करू.
त्याचबरोबर मित्रांनो नंबर 4, हॅचरी म्हणजे पिल्ले काढणाऱ्या मशीनचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन, त्यांची ब्रूडिंग, फीडिंग, वॅक्सिनेशन कधी आणि कसं करायचं की ज्याच्यामुळे आपल्यापाशी तयार होणारी पिल्लं व पिल्लांपासून तयार होणारी कोंबडी व कोंबडे यांच्यामध्ये मृत्यूदराचं प्रमाण अत्यंत कमी राहील. पाचवं आणि शेवटचं, आपल्यापाशी तयार होणारी गावरान कोंबडी, कोंबडा, पिल्ले, अंडी यांची विक्री कधी, कुठे, कशी करायची याबद्दल सखोल मार्गदर्शन या ऑनलाईन ट्रेनिंगच्या माध्यमातून दिलं जाते, ज्याच्यामुळं आपल्याला उत्पादनापासून विक्रीपर्यंत एवढं सखोल मार्गदर्शन मिळते ज्याच्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा आपला मनसुबा होतो 100% पूर्ण. मग खऱ्या अर्थानं गावरान कुक्कुटपालन करून जर लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर अचूक मार्गदर्शनासाठी आजच Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्रामला जॉईन करा. याच्यासाठी एकदा संपर्क साधा लखन सरांशी, नंबर आहे 8421826262. तुम्ही कॉल केला, लखन सरांनी फोन उचलला, त्यांना सांगा की आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. मग लखन सर आपणास आपलं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो व्हॉट्सअप नंबर 8421826262 पाठवायला सांगतील. एवढं केल्यानंतर मग लखन सर आपणास माझा फोनपे गुगल पे नंबर 8265088460 म्हणजे 8265000846 0 हा क्रमांक पाठवतील. बस याच्यावरती 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा. एवढं केल्यानं अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती आपणास उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन मिळेल व याच्यामुळे गावरान कुक्कुटपालनात लाखोंचा निव्वळ नफा कमवण्यापासून आपल्याला कोणीच वंचित करू शकणार नाही. मग खऱ्या अर्थानं जर करायचं असेल गावरान कुक्कुटपालन, कमवायचा असेल लाखोंचा निव्वळ नफा, तर Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये हा सामील. एकदा त्यासाठी कॉल करा. लखन सरांना नंबर आहे 8421826262. तर कुक्कुटपालक बांधवांनो, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा व सवाल काय होता की बाबा आम्ही जर उन्हाळ्यात गावरान कोंबड्यांना गहू खाद्यरूपानं वापरलं तर यामुळं आमच्या कोंबड्यांवरती प्रतिकूल परिणाम होऊ शकतो. मग गव्हात असं काय असते समजून घ्या. तर मित्रांनो, गहू हा अतिउष्ण मानला जातो. गव्हामध्ये उष्णता मोठ्या प्रमाणात असते. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये बाहेरच्या वातावरणात जेव्हा उष्णता ही मोठ्या प्रमाणात वाढते तेव्हा आपल्या गावरान कोंबडीच्या व पिल्लांच्या शरीरातील सुद्धा उष्णता वाढायला लागते. याच्यामुळे गावरान कोंबडीच्या व पिल्लांच्या शरीरातील पाणी अगोदरच कमी व्हायला लागते व त्यानंतर कोंबडीला उष्माघात होऊ शकतो, तिला डिहायड्रेशन होऊ शकते. अशा परिस्थितीमध्ये जर आपण त्या ठिकाणी आगीत तेल ओतलं तर आगीचा भडका मोठा होतो. याच सूत्रानुसार जर आपण गव्हाचा वापर खाद्य म्हणून केला तर कोंबडीच्या शरीरातील आहे त्या उष्णतेमध्ये आणखीन भर पडेल. गावरान कोंबडी स्वतःच्या शरीरातून घाम बाहेर टाकू शकत नाही, कारण तिच्याकडे घामग्रंथी या उपलब्ध नसतात. याच्यामुळं आपल्या गावरान कोंबडीच्या शरीरातील उष्णता गव्हाचा वापर केल्यानं खूप जास्त प्रमाणात वाढेल. याच्यामुळं नंबर 1 उष्माघाताचा त्रास सुरू होईल, नंबर 2 डिहायड्रेशन होईल आणि अति असणाऱ्या मर्यादेच्या बाहेर गेलेल्या परिस्थितीमध्ये आपली कोंबडी, आपले पिल्लं हे हृदयविकाराच्या तीव्र धक्क्यानं एक्सपायर होतील. हे सगळं होऊ शकते मित्रांनो गव्हाच्या वापराने. मग गव्हाच्या वापरानं जर हे होत असेल आणि गहू जर द्यायचाच नसेल तर त्याला ऑप्शन काय? बघा, गव्हाला ऑप्शन गहू म्हणून सुद्धा आपण वापरू शकतो. होय, जर आपण गव्हाला त्या ठिकाणी डायरेक्ट देण्यापेक्षा गव्हाला हायड्रोपोनिक पद्धतीनं जर त्या ठिकाणी दिलं, म्हणजे 7-8 दिवसापर्यंत गव्हाला भिजून त्याचे जर एक फुटापर्यंत 1.5 फुटापर्यंत त्या ठिकाणी पागोरे बाहेर आलं, त्यांना कट करून जर खायला घातलं तर हे चालून जाते. पण तुम्ही सरळ सरळ डोक्याला हेडॅक न घेता ऑप्शन मागत असाल तर गव्हाला एक उत्तम पर्याय आहे ज्वारी. हो मित्रांनो, ज्वारी ही अत्यंत थंड असते. ज्वारी गव्हाच्या विरुद्ध काम करते. उन्हाळ्यात ज्वारीचा जर वापर केला तर आपल्या कोंबडीच्या शरीरातील उष्णता कमी होण्यासाठी मदत होऊ शकते. याच्यामुळे आपला खाद्य खर्चही कमी होतो, कारण गव्हापेक्षा ज्वारीचा दर हा कमी असतो आणि उन्हाळ्याच्या तोंडावरती ज्वारी मोठ्या प्रमाणात स्वस्त होत असते. याच्यामुळे गव्हाला एक सुंदर ऑप्शन ज्वारीचं सुद्धा या ठिकाणी आहे. इतर पर्यायांचा विचार केला तर गव्हासाठी उत्तम पर्याय म्हणून आपण टरबूज, खरबूज, काकडी, टोमॅटो, कांदा यांसारख्या पदार्थांचाही या ठिकाणी वापर करू शकतात. म्हणजे भाजीपाला वेस्टेजचा तीव्र पद्धतीनं वापर केला तर एक गव्हाला सुंदर ऑप्शन, सुंदर पर्याय निर्माण होईल. परंतु बळजबरी आपण जर गव्हाचा वापर उन्हाळ्यात खाद्य म्हणून करत असाल तर याचे प्रतिकूल परिणाम आपल्या फार्मवरती होऊन आपल्या कोंबड्या हृदयविकाराच्या धक्क्याने एक्सपायर होऊ शकतात. हा मुद्दा लक्षात ठेवूनच गव्हाचा वापर करा. पण माझा तुम्हाला एक असणारा हात जोडून पोटापासून निघालेला सल्ला आहे, हृदयापासून हृदयापर्यंत पोहोचणारा, की बाबांनो फार कष्टानं तुम्ही हे उभं केलंय, याच्यामुळं अजिबात गव्हाचा वापर उन्हाळ्यात करू नका, कमीत कमी 15 एप्रिलपासून 15 जूनपर्यंत.
बाकी मित्रांनो, माझं काम आहे या ठिकाणी पोटतिडकीनं सांगणं, ऐकायचं नाही ऐकायचं हे तुमच्या हातात आहे. परंतु कधी कधी कसं वाटते मला की मोफत मिळणाऱ्या ज्ञानाची किंमत नसते, तशी गोष्ट होऊन बसू नये हा सल्ला तुम्हाला फार अनुभवान देतोय, म्हणून गव्हाचा वापर टाळा, बस एवढीच नम्र विनंती. हीच बारीक सारीक माहिती घेऊन जर या व्यवसायातून खऱ्या अर्थानं लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होणं गरजेचं आहे, कारण तिथून आपल्याला अचूक मार्गदर्शन प्राप्त होते. Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होण्यासाठी एकदा कॉल करा लखन सरांना. नंबर आहे 8421826262. लखन सरांना कॉल केल्यानंतर त्यांना सांगा की आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचं आहे. मग लखन सर आपणास व्हॉट्सअप नंबर 8421826262 या क्रमांकावरती आपलं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढी माहिती आपण पाठवल्यानंतर लखन सर आपणास माझा PhonePe Google Pay number 8265088460 म्हणजे 8265088460 पाठवतील. यावरती 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा. याच्यामुळे अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत आपणास सखोल मार्गदर्शन मिळेल. या मार्गदर्शनामुळे या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मनसुबा होईल आपला 100% पूर्ण. जर खऱ्या अर्थानं कुक्कुटपालन व्यवसायात आपल्याला हात आजमावून कमवायचा असेल लाखोंचा निव्वळ नफा, तर आजच Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. कॉल करा यासाठी 8421826262 या क्रमांकावरती. आपली मार्केटिंगची चिंता दूर करण्यासाठी आम्ही 36 जिल्ह्यांचे 36 व्हॉट्सअप ग्रुप तयार केलेले आहेत. आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जर आपल्या सर्व कुक्कुटपालक बांधवांना सामील व्हायचं असेल तर आपल्याला एकच काम करायचं आहे. कोणतं? तर व्हॉट्सअप नंबर 8421826262वर आपलं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायचा आहे. एवढं केले की तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मोफत सामील करून घेतल्या जाईल. तर मित्रांनो, हा संपूर्ण व्हिडिओ की ज्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला की उन्हाळ्यात गावरान कुक्कुटपालनात गावरान कोंबड्यासाठी खाद्य म्हणून गव्हाचा वापर 100% करू नये, केलं तर कशा पद्धतीनं नुकसान होऊ शकते आणि गहू द्यायचा नसेल तर उन्हाळ्यात इतर कोणता पर्याय किंवा कोणतं ऑप्शन ते सुद्धा समजावून सांगितले. मग ही संपूर्ण माहिती आपणास कशी वाटली कृपया कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. जर व्हिडिओ आपल्या सर्वांना मनापासून आवडला असेल तर मला वाटतं इथं लाईक करायला हरकत नाही. इतर कुक्कुटपालक बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. सबस्क्राईब जर राहिला असेल तर कृपया सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला एकदा ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर कुक्कुटपालक बांधवांना अशाच एका नवीन व्हिडिओसह मी उद्याला आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल Risingstar parbhaniवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवांचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.